प्रश्न क्रमांक 1. महाराष्ट्र पोलीस अकॅडमी कुठे आहे? A Pune, B Nashik, C Nagpur, D Satara. तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर बी नाशिक. प्रश्न क्रमांक 2. शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला होता? A Shivneri, B Raigad, C Torna, D Pratapgad. तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर ए शिवनेरी. प्रश्न क्रमांक 3. पोलिसांचा गणवेश कोणत्या रंगाचा असतो? ए निळा, बी पांढरा, सी खाकी, डी राखाडी. तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर सी खाकी. प्रश्न क्रमांक 4. भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? ए सिंह, बी वाघ, सी हत्ती, डी चित्त्या. तुम्हाला माहित असेल तर कमेंट करा. तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर बी वाघ. प्रश्न क्रमांक 5. शिवाजी महाराजांच्या आरमार प्रमुखाचं नाव काय होतं? A Kanhoji Angre, B Tanaji Malusare, C Netaji Palkar, D Bajiprabhu Deshpande. तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर ए कान्होजी आंग्रे. प्रश्न क्रमांक 6. भारताचं पहिलं स्वातंत्र्य संग्राम कोणत्या वर्षी झालं? ए 1847, बी 1857, सी 1867, डी 1877. तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर बी 1857. प्रश्न क्रमांक 7. जगातील सर्वात मोठा महासागर कोणता आहे? A Hindi, B Atlantic, C Prashant, D Arctic.
तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, प्रशांत. प्रश्न क्रमांक 8. शिवराज्याभिषेक सोहळा कोणत्या वर्षी झाला होता? ए 1674, बी 1664, सी 1684, डी 1694. तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर ए 1674. प्रश्न क्रमांक 9. पोलीस भरतीसाठी मुलांची किमान उंची किती असावी लागते? ए 165 semi, B 162 semi, C 160 semi, D 155 semi. तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर ए 165 सेमी. प्रश्न क्रमांक 10. भारतीय तिरंग्यात मध्यभागी कोणतं चक्र असतं? ए धर्मचक्र, बी अशोकचक्र, सी स्वातंत्र्यचक्र, डी विजयचक्र. माहीत असेल तर कमेंट करा. तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर बी अशोकचक्र. प्रश्न क्रमांक 11. जय हिंद हा नारा कोणी दिला होता? A Subhashchandra Bose, B Bhagat Singh, C Jawaharlal Nehru, D Lokmanya Tilak. तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर ए सुभाषचंद्र बोस. प्रश्न क्रमांक 12. भारतातील सर्वात मोठं राज्य क्षेत्रफळानुसार कोणतं? A Maharashtra, B Madhya Pradesh, C Rajasthan, D Uttar Pradesh. तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर सी राजस्थान. प्रश्न क्रमांक 13. शिवाजी महाराजांनी अफझलखानाचा वध कुठे केला होता? A Pratapgad, B Raigad, C Janjira, D Torna.
तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर ए प्रतापगड. प्रश्न क्रमांक 14. पोलीस दिवस दरवर्षी कधी साजरा केला जातो? ए 21 ऑक्टोबर, बी 15 ऑगस्ट, सी 26 जानेवारी, डी 1 मे. तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर ए 21 ऑक्टोबर. प्रश्न क्रमांक 15. भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता आहे? ए मोर, बी बुलबुल, सी पोपट, डी कावळा. तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर ए मोर. तुम्हाला आपले व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटू तर पुढचे व्हिडिओमध्ये. धन्यवाद.